तर आज आपण आलेलो आहे पुन्हा एपीएमसी मार्केटमधील आणि आज खोबरं एक्सप्लोर करणार आहे. आपण एपीएमसी मार्केटमधील एल थर्टी फोर ह्या गाळ्यामध्ये भेट देतोय. खोबऱ्याचे व्यापारी आहेत इकडे. टंडेल ट्रेडिंग कंपनी असं नाव आहे यांचं आणि खोबऱ्याचे व्यापारी आहे. तर आता आपण संपूर्ण जाणून घेणार आहोत. इकडे जाऊया. इकडे हे जे खोबरं आहे हे कुठून येतं?
खोबरं आपलं मेन केरला आहे, केरला कर्नाटका म्हणून येते आणि तिकडनं ते समजा केरलाचं खोबरं चांगलं असते.
हा,
मशीन आहे ही, कटिंगची आमची मशीन आहे असे.
ह्याच्यावर ह्याच्यावर कटिंग होत आहे बघा.
हा, सगळीकडे मॅन्युअल काम आहे आणि हे sorting करून घेते बघा, असे सॉर्टिंग करते.
ओके ओके okay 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 ओके खराब.
हे खराब माल पण निघते त्याच्यातनं. ते आमच्या ते खराब मालमध्ये ते मिलिंग मध्ये जातो.
ओके, पण ती साईज मोठी आहे ना?
हो, मोठी साईज आणि चांगला माल ते.
हम्म, मोठी साईज आहे. मग रनिंगमध्ये.
हा, रनिंग. नंतर तो हा छोटा माल, हा लहान.
ओके ओके हो, गॅस सर्वात लहान ना? हे बघा, एक अंदाज घ्या तुम्हाला.
हो,
अंदाज आपल्याकडे जी ही पॅकिंग होते ही किती किलोची कोण साधारण आहे?
हा, हे पंचवीस के जी, पंचवीस किंवा पन्नास.
पंचवीस पन्नास स्टार्ट होते. समोर तुम्ही पाहत आहात सानपाडा रेल्वे स्टेशन. तर आता आपण आहे स्टेशनच्या बाहेर आणि आता इथूनच आपण जाणार आहोत मसाला मार्केटला. तर इथून जे शेअर ऑटो आहेत ना ते दहा हजार रुपये घेतात तुम्हाला मसाला मार्केटला पोहोचायला. सानपाडा स्टेशन आणि जवळच आहे पंचमुखी हनुमान मंदिर देखील आहे आणि इकडून तुम्हाला शेअर ऑटो पकडायचा आहे. तर आता आपण जाणार आहोत मसाला मार्केटला. तर तुम्ही इकडे आलात ना, इकडे एक चौक आहे. ह्या चौकामधून तुमच्या लेफ्ट हाताला इकडे आपला कांदा बटाटा मार्केट आहे. समोर आहे ना इकडे तुम्ही बघताय समोर हा चौक, इथून सरळ तुम्हाला फ्रूट मार्केट पाहायला मिळेल समोर. आणि तिकडे समोर आहे मसाला मार्केट. तिकडून समोरून व्हिडिओ बनवला होता खूप कांदा बटाटा मार्केटचा. त्याच्या बरोबर ऑपोजिटला आता आपल्याला इकडे जायचं आहे मसाला मार्केटला. हे बघा, हे सेक्टर एकोणीस येतं आहे, म्हणजे ते तुम्हाला खोबरं मसाला वगैरे सर्व मिळतं इथे.
सरळ जायचं आहे या गेटमध्ये, आतमध्ये यायचं आहे. हा संपूर्ण हा मसाला, खोबरं, समजा जे जिन्नस वगैरे लागतं ना आपल्याला संपूर्ण हे या मार्केटमध्ये मिळतं. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र समीर मांजरेकर. तुमचं सर्वांचं स्वागत आहे manjrekar vlogger हे आपल्या मराठमोळा युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे पुन्हा एपीएमसी मार्केटमधील आणि आज खोबरं एक्सप्लोर करणार आहे. आपण एपीएमसी मार्केटमधील एल थर्टी फोर ह्या गाळ्यामध्ये भेट देतोय. खोबऱ्याचे व्यापारी आहे तिकडे. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ बघून एक तुमचा व्यवसाय करू शकता तुम्ही, कारण होलसेलमध्ये हे खोबरं मिळतं आणि संपूर्ण आपण आजच्या व्हिडिओमध्ये ही माहिती घेणार आहोत. पण मित्रांनो, तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ पाहता तर आपला व्हिडिओ आपण एपीएमसी मार्केटमध्ये फ्रूट मार्केट आणि कांदा बटाटा मार्केटचा देखील व्हिडिओ बनवला आहे आणि नक्की जाऊन बघा तो व्हिडिओ देखील, आणि व्हिडिओ डिस्क्रिप्शन त्याची लिंक असेल. आता आपण एपीएमसी मार्केटला आलो, इकडे जवळचं स्टेशन आहे ते सानपाडा स्टेशन आहे. तर तुम्हाला यात असेल तर अगदी दहा एक पाच दहा रुपये शेअर ऑटोने तुम्ही इकडे पोहोचू शकता. तर आता आपण आलो आहे एल थर्टी फोर ह्या गाळ्यामध्ये आणि इकडे खोबऱ्याचे व्यापारी M trading company, Tandel trading company असं नाव आहे यांचं आणि खोबऱ्याचे व्यापारी आहे. तर आता आपण संपूर्ण जाणून घेणार आहोत. इकडे जाऊया. तर हे खोबरं कटिंग वगैरे कसं होतं, शॉर्टिंग कसं होतं, म्हणजे खराब खोबरं साईडला ठेवून मग ते दोन तीन तीन प्रकारे खोबऱ्याच्या क्वालिटी हे हे साईडला ठेवतात आणि त्याचा दर कसा असणार आहे संपूर्ण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. पण आजचा व्हिडिओ आवडला तर मित्रांनो लाईक करायचा, शेअर करायचा, तुमचा जो मित्रपरिवार आहे त्याबरोबर जरूर हा व्हिडिओ शेअर करा. तर चला मित्रांनो, कोणती वाट न पाहता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपण जाऊया आता, हे खोबऱ्याचे व्यापारी आहेत त्यांच्याकडे आणि संपूर्ण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. साधारण आता हे खोबरं तुम्ही बघू शकता, समोर कटिंग वगैरे केलेलं आहे आणि बरंच आलं, म्हणजे तुम्ही म्हणता ना खोबरे पॅकिंग वगैरे रेडी झालेलं आहे. आता सर नमस्कार सर.
नमस्कार साहेब.
सर आज आम्ही आपले जे व्हिडिओ आहेत यूट्यूबला येतात ते एपीएमसी मार्केटची आपण सिरीज बनवतोय.
अच्छा
तर आता आपण एक जाणून घेणार आहोत की खोबरं हे कशा प्रकारे होलसेलमध्ये रेट आहे आणि जे आपले नवीन नवीन ज्यांना व्यवसाय करायचा आहे त्याबद्दल जाणून घेणार आहोत आपण शेवटपर्यंत.
अच्छा.
तर पहिलं प्रथम आपलं नाव सांगा.
माझं नाव Ravi Jain आहे.
हां, आणि इकडे जर यायचं असेल आपल्या मार्केटमध्ये एल थर्टी फोरला तर कशा प्रकारे जवळ
हा, ते वाशीवरनं तुम्ही येऊ शकते. तुर्भे स्टेशन आहे, वाशी स्टेशन आहे, सगळं नजदीक आहे, जवळच आहे सगळं.
जवळ आहे ना, सानपाडा पण एक जवळ आहे का थोडं जवळ ना.
सांगपण हा
तर मित्रांनो तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये यांचा ॲड्रेस असणार आहे आणि मी सर्व लोकेशनवर दाखवलं आहे तुम्हाला. सर एक सांगू शकता की आपल्याकडे हे जे खोबरं आहे हे कुठून येतं?
खोबरं आपलं मेन केरला आहे.
हां,
केरला कर्नाटका म्हणून येते आणि तिकडनं ते समजा केरलाचं खोबरं चांगलं असते, त्याच्यापेक्षा सेकंड क्वालिटी कर्नाटकची असते.
ओके, कर्नाटकचे असते. परत आपल्याकडे जे खोबरं जे होलसेलमध्ये आहे तर त्यांचं पॅकिंग वगैरे कसं होतं, कटिंग वगैरे कसं ते आपण जरा बघूया का असं.
हा, ते तुम्हाला दाखवू शकतो मी.
ओके, तर आता आपण ते सर्व पाहणार आहोत.
या हो,
तर आता खोबऱ्याची कटिंग झालेली आहे, जाणून घ्या सर आता याची ती कशी कशा प्रकारे क्वालिटी आहे म्हणजे.
हे बघा, असं हे गोला असते.
हां हां
हे गोला आलाय कर्नाटक टिप्टूवरनं गोला आलाय.
ओके हां
आपण नंतर हे आमचे जे लेबर लोक आहे ते कटिंग करते आणि ते क्वालिटी वेगवेगळी करते.
ओके ओके
म्हणजे हे सगळी ही मशीन आहे, ही कटिंगची आमची मशीन आहे अशी.
ओके आता ही म्हणजे ही मशीन आहे ना, ह्याच्यावर ह्याच्यावर कटिंग होत आहे बघा.
हा, सगळीकडे मॅन्युअल काम आहे आणि हे sorting करून घेते बघा, असे सॉर्टिंग करते.
ओके ओके okay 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 ओके खराब.
हे खराब माल पण निघते त्याच्यातनं. ते आमच्या ते खराब मालमध्ये ते मिलिंग मध्ये जातो वेगळं.
ओके ओके वेगळं ना.
नंतर हे हा नंतर ही सगळं ही चांगली क्वालिटी.
हां ओके, ही सर्व चांगली क्वालिटी आहे.
हा
बघू शकता एक साधारण की साईज मोठी आहे ना,
हो, मोठी साईज आणि चांगला माल ते.
हम्म मोठी साईज आहे. मग याच्यामध्ये एक तीन प्रकारची क्वालिटी म्हणजे याचं म्हणजे मोठं, मीडियम आणि छोटं असं तीन प्रकार आहे.
हो, आता हे बघा, स्पेशल माल हा वाला आहे, हा रनिंग आहे, हा रनिंग.
ओके, हा रनिंगमध्ये.
नंतर तो हा छोटा माल, हा लहान.
ओके ओके हो गॅस सर्वात लहान ना, हे बघा एक अंदाज घ्या तुम्हाला, अंदाज घ्या.
हो,
छान आहे मस्त.
नंतर याच्यातनं हे येलो वाटी पण निघते, हे पण आहे येलो वाटी.
म्हणजे ते काय प्रकार असे येल्लो वाटी म्हणजे?
ते येलो वाटी ते जुनं होऊन जाते ना, तेव्हा ते येलो निघते, म्हणून ते आहे.
हां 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 बरोबर बरोबर, तसा प्रकार आहे.
हम्म. नंतर असं आम्ही स्पेशल क्वालिटी काढली ना, तसं बघा, हे आमचं ब्रँड आहे, आम्ही आमच्या ब्रँडमध्ये हे ठेवते बघा.
हां हां ओके, म्हणजे पॅकिंग पण होतं आपल्याकडे.
हो, पॅकिंग करून आमच्या इकडे सगळं ते हे आमचे बघा.
ओके, मग आपल्याकडे जी ही पॅकिंग होते ही किती किलोची कोण साधारण आहे?
हा, हे पंचवीस के जी, पंचवीस किंवा पन्नास.
पंचवीस पन्नास स्टार्ट होतं आपल्याला. तर ही ही छोटी साईज आहे ना, बरोबर.
ही हा बारकी साईज आहे, ही पन्नास के जी मध्ये आहे.
हां हां चालेल. व ही अशी गोण आहे पॅकिंग केलेली. सर ती पण अशी ही पॅकिंगवालीच गोण आहे म्हणजे केलेली तुम्ही? हे हे किती किलोची आहे?
काय यातच पॅकिंग तयार केली, हे आमचं तयार झालं. पंचवीस किलो आहे.
पंचवीस किलोची आहे ती.
हा
ओके, तर आता हे लावतात तिकडे म्हणजे का सर?
हा,
ओके हां
आता तयार करून माल ठेवलाय, जेव्हा ते गाडीवाले येणार कस्टमर तेव्हा ते डिलिव्हरी करणार तसं.
हां हां डिलिव्हरी करणार.
आणि हे सगळं काय आमचे लेबर लोक आहे, हे सगळं काय हे सगळं माल कापून ते तयार करून रेडी करते तसं.
ओके ओके हां हा बघा, तर आता हा जो माल आहे ना म्हणजे हा कापून ठेवलेला आहे. मगाशी आलो त्या आधी कटिंगवर ह्या लोकांनी केलेली आहे समजा, तर आपल्याला ती बघायला मिळाली नाही, पण ह्या मशीनी आहेत, ह्या मशीनवर ही कटिंग होते आणि यातून हा खोबरं कापल्यानंतर हा शॉर्टिंग होतो, छोटं नंतर एक मीडियम साईज आणि एक असं एक थोडं एकदम म्हणतात ना की चांगलं क्वालिटीवाला असं. एक अंदाजे सर, आता आपल्याकडे कर्नाटक आणि केरळ तर म्हणतात खोबरं असतं, तर त्यातलं बेस्ट चांगलं खोबरं कुठलं की टिकाऊसाठी असं?
हा, टिकाऊसाठी असं कुठलं पण नाही. ही आहे पेरिशेबल आहे, पेरिशेबल गुड आहे.
हां हां
तर हे सब्जीमध्ये सब्जीसारखं झालंय. हे काय खोबरं कुठलंही टिकत नाही.
ओके ओके हां
ते पावसामध्ये आपण म्हणते केरलाचा माल खोबरं चांगलं असेल, राजापुरी चांगलं, पण ते नाही.
हां हां
जे केरलावाला आहे ते तिकडनं केरलामधनं कटिंग होऊन येते, म्हणून त्याची पेरिशेबल जे आहे ते ते कमी आहे.
हां हां ओके.
आणि तो पण हे माल जे आहे कर्नाटकचा माल आहे तो पण जास्त टिकतो त्याच्यापेक्षा, केरलापेक्षा हा माल जास्त टिकतो.
हां हा जास्त टिकतो.
हो.
मला थोडे फरक जाणून घ्यायचा होता की जसं की खोबरं आहे तर सुकं खोबरं, काही खोबऱ्यामध्ये ऑइल असतं, म्हणजे ऑइली थोडं, तर ते कुठलं चांगलं म्हणजे असं म्हणजे?
हा, ऑइल कंटेंट जे जास्त निघते ना ते तमिळनाडूमधनं निघते.
हां
कंकायम जे आहे ना त्याच्यातनं ऑइल जास्त निघते.
ओके ओके. आणि दुसरं कर्नाटकचं आहे ते त्याने ऑइल कमी आहे.
हा, ऑइल याच्यामध्ये ऑइल कमी निघते.
Okay okay okay. तर साधारण बघू शकता. तर थोडं आपण सर आतलं आतमध्ये जाणून घ्या जरा, आतमध्ये त्यांचं ते खोबरं ठेवलेलं आहे. तर आतमध्ये त्या गोणी दिसतात त्या थोड्या मोठ्या आहेत, त्यामध्ये तुमच्या पन्नास किलोच्या आहेत का गोण्या बहुतेक?
हो, ही आहे पन्नास किलोची आहे.
ओके, ही पन्नास किलोची गोण आहे.
हम्म.
ओके, हे बघा. आणि असं ठेवणीमध्ये संपूर्ण खोबरं ठेवलं ठेवलं ना.
असं हे सगळं मग तयार करून ठेवलंय बघा, हे सगळं तयार करून ठेवलं असं माल.
ओके, मग पॅकिंग रेडी आहे.
हा
आणि आपले रोजच्या रोज काम चालू असतं ना, म्हणजे असं डेली काम चालू असतं.
हा, डेली डेलीच आहे. हा
आणि आपल्याकडे ह्या गाड्या सकाळी ज्या येतात त्या किती वाजता म्हणजे साधारण येते तरी?
हा, सकाळी ते लोक सात वाजता येते, पण आमचे जे लेबर लोक आहे ते दहाच्या टायमिंग आहे त्यांच्या, दहा ते सातच्या टायमिंग आहे त्यांच्या.
हां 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 हां. तर मित्रांनो ॲक्च्युली आपण आता आलेलो आहे साडे अकरा वाजले, त्यामुळे मोस्ट ऑफ तुमची प्रोसेस झाली आहे सर्व ना आता.
हो हो.
तर आता काय माहिती आहे, हे कटिंग वगैरे चालू आहे सर्व, ही प्रोसेस जास्त चालू आहे आणि पॅकिंग वगैरे चालू आहे, बरोबर ना? तर आता आपल्याला जाणून घ्यायचं आहे मोस्ट ऑफ की होलसेलचा का काय दर असणार आहे, की आता आपले जे नवीन जे आहेत ज्यांना व्यवसाय करायचा आहे ह्याच्या ह्या क्षेत्रामध्ये, तर ते साधारण मग त्याबद्दल काय सांगाल एक थोडंफार?
हा, आता हे बघा, हा माल आहे. आता हे माणसं काय रस्त्यावर विकणार असते ना, ते लोक हा माल विकते.
हां ओके.
हा वाला लो क्वालिटी, सगळ्यापेक्षा लो क्वालिटी, खायला चांगला, खायला काय खराब नाही, माल चांगला आहे.
हां हां. टेस्ट सेम सेम आहे.
हा, टेस्ट सेम आहे. हे तुमच्या समोरच आहे सगळं, ते कटिंग झालेला माल आहे.
हां बरोबर.
याच्यातनं ते गोलामधनं हा माल निघालेला आहे, फक्त काय आतमधनं येल्लो आहे.
ओके. येल्लो आहे.
आता हे समजा ते चटणीसाठी ते बेकरीवाले आहे, हे लोक हे हा माल घेऊन जाते, त्यांना रेट कमी मध्ये विकायला असेल म्हणून हा माल घ्या.
हां हां ओके. बरोबर बरोबर बरोबर.
आणि ते रस्त्यावर आहे सगळं, ते लोक हाच माल विकते.
हा हा विकता. Okay okay.
याचा दर आजच्या समजा आहे एकशे नव्वद रुपये आहे.
हां हां
आणि ते दुकानमध्ये दुकानमध्ये तुम्ही घ्यायला गेले ना, दुकानमध्ये हा माल ते लोक विकते.
हां हां.
याचा दर आजच्या आहे दोनशे पस्तीस रुपयाला.
ओके.
आणि हा वाला आहे सुपर क्वालिटी, ते सुपर मार्केट म्हणा सगळं तिकडे जाते ना, त्याचा रेट आहे दोनशे साठ रुपये.
हां ओके. दोनशे साठ रुपये म्हणजे हा दोनशे साठ रुपये किलो, आणि आपल्याला पंचवीस किलोची आणि पन्नास किलोची गोणी मिळते, बरोबर ना?
हो, किलो. हा हो,
आणि हा कमीत कमी आपण कितीला बोलत आहे?
हे वन नाईन्टी
हे वन नाईन्टीला आहे, हे बघा. आणि आता सध्या एक अंदाज काय खोबऱ्याचा दर आता वाढला आहे सध्या?
आता जस्ट आता वाढलाय, आता पंधरा वीस दिवस झालाय.
हां
पहिलं अगोदर समजा मला वाटतं दोन महिना अगोदर ते भाव कमी होता, एकशे ऐंशी पर्यंत होता.
कमी होता. हां हां हां
त्याच्या अगोदर गणपतीच्या वेळ ते होते आपली गेली गणपतीमध्ये, तेव्हा भाव आपले एकशे वीस रुपये होते.
हां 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 हां. ओके, एवढा कमी होता.
आता हा तुम्ही समजून झाला ऐंशी पर्सेंट ऐंशी टक्के खोबऱ्याचा भाव वाढलाय, ते प्रमाणे बघा तुम्ही.
मग आता हा आता एक म्हणजे एक सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये हा दर कमी होईल तेवढाच राहील आता हा वाढणार?
नाही वाढणार वाढणार वाढणार.
ओके.
जर वाढणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्यवसाय करायचा असेल तर अ, तुम्ही एल थर्टी फोर ह्या गाळ्याला नक्की भेट द्या. अ, सर आपल्या हां हां आणि सर तुम्हाला नक्की मदत करतील.
L thirty four Tendal trading company मसाला मार्केटला.
जर नवीन आपले येतील त्यांना नक्की तुम्ही मदत करा ना?
हो हो पक्क.
नक्की या तुम्ही इकडे भेट द्या. तर मोस्ट ऑफ मस्त तुम्ही अ, जी माहिती दिली ती आपली जी व्यवसाय करणार त्यांच्यासाठी खूप अशी म्हणजे माहितीशीर आहे, हेल्पफुल आहे. तर अ, माहिती सांगितल्याबद्दल धन्यवाद सर.
धन्यवाद भाऊ, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. तर अ, मित्रांनो, आत्ताच आपण अ, संपूर्ण अशी एल थर्टी फोर ह्या गा- गाळ्याला भेट दिली. आपण एपी एपीएमसी मार्केटची सिरीज बनवतोय आणि त्यातल्याच आपण खोबऱ्याच्या व्यापाऱ्याला आज आपण भेट देणार आहोत. तर अ, तुम्ही अ, एक अंदाज घ्याल तुम्ही की आता मागे माझ्या इथे खोबरं आलेलं आहे, त्याचं कटिंग वगैरे होतं. सकाळी सात ते आठला ह्या गाड्या येतात. त्याच्यानंतर ही कटिंग झाल्यानंतर तीन पार्टमध्ये हा खोबरं सर्व हे कापलं जातं, नंतर हे पॅकिंग होतं आणि नंतर हे होलसेलमध्ये म्हणजे विकलं जातं. जसे अ, तुम्ही व्यवसाय करू शकता. त्याच्यामध्ये एकशे नव्वद रुपयापासून हे खोबरं सुरू होतं, कारण खोबरं महाग झालंय. ते अगदी क्वालिटीमधलं खोबरं आहे ते एकदम अ, ते सर दोनशे साठपर्यंत किलो, पण एकदम क्वालिटी आहे ते खोबऱ्याची.
दोनशे साठ.
तर नक्की तुम्हाला अ, इकडे यायचं असेल, तुम्ही जर माहिती पाहिजे तुम्ही या गाल्याला भेट द्या नक्की. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ मित्रांनो आवडला असेल तर लाईक करायचा आहे, तुमचा जो मित्र परिवार आहे त्याबरोबर व्हिडिओ शेअर करायचा आहे आणि चॅनल नवीन असेल तर मित्रांनो करायचा आहे सबस्क्राईब.
बस.
भेटा असेल तर पुढे नवीन व्हिडिओ तोपर्यंत बाय बाय.